राष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी कृष्ण सौदागर किट्टे तुम्हाला बाजी प्रभू यांचा पराक्रम सांगणार आहे. अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार झाला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी त्यांच्या ताब्यातील पन्हाळा गड जिंकला. त्यामुळे दिशा भयंकर चिडला. त्याला अन्न पाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळा सुरू झाला. सिद्धी जोहर वेढा उठवीन असं शिवरायांना वाटलं, पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. गडावरील शिदोरी संपत आली. आता काय करावे? शक्तीचे काम नाही. तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या ताब्यात येतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला. सिद्धीला फार आनंद झाला. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती करायची ठरवली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीकडे शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार आणि दुसरीकडून शिवरायांचा वेश धारण केलेला शिवकाशीद राजदिंडी दरवाजातून बाहेर जाणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसत नसल्याने ती पालखी पकडली जाणार. ठरल्याप्रमाणे शिवाजीची पालखी राजदिंडीच्या दरवाजातून बाहेर पडली. ती पालखी त्याने पकडली. महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. थोड्या वेळाने शिवकाशीदचा डाव उघडकीला आला. तेव्हा सिद्धीने संतापून तात्काळ त्याला ठार केले. शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्धी चवताळला. शिवरायांचा पाठलाग करत दिवस उजाडल्यावर पांढरपाणी ओढ्यावर गाठले. चवताळलेले सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशालगड गाठणे कठीण आहे. ते बाजी प्रभूला म्हणाले, बाजी बाजी, वेळ आणीबाणीची आहे. मागे शत्रू पाठीवर आहेत. आता विशालगड हाती लागणार नाही. चला चला, शत्रूला उलटून दोन देऊया. तेव्हा शिवरायांच्या मनातील घालमेल बाजी प्रभूने ओळखली व त्यांना विशालगडाकडे जाण्यास सांगितले. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही शत्रूला अडवून धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजीसारखा मोहरा गमावणं त्यांच्या जीवावर आलं होतं. त्यांनी मन आवरलं. आज शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो, तेथे पोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघा. महाराज विशालगडाकडे निघाले. मग त्याने हातामध्ये शमशीर काढली. तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळे आपापल्या ठिकाणीच तयारीने उभे राहिले. इतक्यात शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या.
शत्रू खिंडीखाली आला होता. जीव गेला तरी जागा सोडू नका. बाजीप्रभू आणि त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे राहिले. खिंडीतली वाट नागमोडी वळणाची होती. एका वेळी फक्त तीन चारच माणसं कशी बशी खिंड चढू शकत होती. इकडे शिवराय विशालगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. मावळ्यांनी शत्रूवर दगडाचा वर्षाव सुरू केला. दगड भन्नात मारा करण्यात मावळे पटाईत. शिवरायांच्या मावळ्यांनी प्रत्येक गण्णीतच भन्नाट टिपले. तिथल्या कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली. पुन्हा दुसरी तुकडी पुढे आली. ती नेटाने खिंड चढू लागली. बाजीप्रभू म्हणाला, "हाना मारा, मावळ्यांना स्फुरण चढले, हर हर महादेव." अशी सिंह गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. शब्बास, शब्बास माझ्या पठ्ठ्यांनो, फेका, फेका, आणखी दगड फेका, जोराचा मारा करा. इकडे शिवराय विशालगडाकडे घोडदौड करत होते. गडाचा पायथा जवळ होता. विशालगडाच्या माथ्याशी शत्रूचा वेढा होता. शत्रू बरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यासह शत्रूची कोंडी फोडून विशालगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते. सिद्धी मसूद चिल्ला त्याची तिसरी तुकडी चढू लागली. मराठ्यांनी धैर्याची शर्त सुरू केली. शत्रूंनी बाजीप्रभूवर हल्ला चढवला. त्याला चारी बाजूनी घेरलं. त्याने पराक्रमाची शर्त केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. पण तो मागे हटला नाही. त्याने मध्ये जोडून मावळ्यांना सूचना केल्या. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजी प्रभू घायाळ झाला होता, तरी मावळ्यांना अजून चालू ठेवण्यास तो बजावत होता. एवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. महाराज गडावर पोहोचले. मी तुमची चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो म्हणून बाजी प्रभूने प्राण सोडला.